अखंड ज्योती एप्रिल 1941. आज आपण एका जुन्या पण म्हणजे विचारांनी खूप समृद्ध अशा अंकावर चर्चा करणार आहोत. अखंड ज्योती मासिकाचा एप्रिल 1941 अंक.
बरोबर.
हा अंक म्हणजे काय की केवळ काही आध्यात्मिक लेख असं नाहीये, तर त्या काळातल्या जीवनासाठीच एक प्रकारचं मार्गदर्शक पुस्तकच म्हणायला हरकत नाही.
अगदी.
यात तुम्हाला तत्वज्ञान, आरोग्य, मग आत्मविकास, कर्तव्य, भक्ती असे अनेक विषय मिळतील. त्यावर खूप सखोल विचार आहेत.
अगदी. आणि 1941 सालचा हा अंक वाचताना मला काय जाणवलं की त्या काळात सुद्धा जीवनाचे जे मूलभूत प्रश्न आहेत ना, त्यावर किती खोलवर विचार केला जायचा. म्हणजे शरीर आणि आत्मा यांचा नेमका संबंध काय, आपल्या विचारांमध्ये किती ताकद असू शकते, खरी प्रार्थना म्हणजे काय, कर्माच्या पलीकडे जाऊन जगणं निस्वार्थपणे ते कसे शक्य आहे आणि खरं सुख कशात आहे, अशा अनेक पैलूंना हे लेख स्पर्श करतात.
बरोबर. हो ना.
आणि हे आजही तितकेच म्हणजे विचार करायला लावणारे आहेत.
बरोबर. चला तर मग या ऐतिहासिक अंकातील काही निवडक पण अत्यंत महत्त्वाच्या विचारांच्या थोडं खोलात जाऊया. त्यातून आज आपल्याला काय घेण्यासारखं आहे हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया. या अंकातील विचारांचं सार काढणं हेच आपलं आजचं उद्दिष्ट आहे.
नक्की.
तर सुरुवातीलाच एका महत्त्वाच्या मुद्द्याकडे लक्ष वेधलं जातंय. लेखाचं शीर्षकच मोठे इंटरेस्टिंग आहे, यह शरीर ही ईश्वर नहीं है.
म्हणजे हे शरीर म्हणजे ईश्वर नाही.
यात काय म्हटलंय की आपण अनेकदा हे जे बाह्य रूप आहे, आपलं भौतिक शरीर, त्यालाच सगळं काही मानतो.
हो.
त्याची काळजी घेणं, त्याला सजवणं, यातच आयुष्य जातं आपलं.
बरोबर.
पण हा लेख आपल्याला आठवण करून देतो की अरे, शरीर तर नाशवंत आहे.
बरोबर.
त्यामुळे त्याच्या पलीकडे जो खरा स्व आहे, म्हणजे आत्मा, त्यावर लक्ष केंद्रित करणं किती गरजेचं आहे.
आणि हा विचार फक्त असा तात्विक नाहीये बरं का, तो आपल्या जगण्याच्या पद्धतीशी जोडला आहे.
अच्छा.
याच विचाराला पुढे नेणारा एक महत्वाचा लेख आहे, दुःखों का बाप ममत्व. यात ममत्व म्हणजे काय, तर ती माझेपणाची भावना, मी आणि माझे. मग ते माझं शरीर असो, माझे विचार असोत, माझी संपत्ती, माझी माणसं.
हो हो.
ही जी घट्ट पकडून ठेवायची वृत्ती आहे आपली, तीच सगळ्या दुःखांचं मूळ आहे असा हा लेख सांगतोय.
म्हणजे आसक्ती.
अगदी. ही माझेपणाची आसक्ती सोडली तरच खरी शांतता आणि अलिप्तता अनुभवता येते असं त्यांचं म्हणणं आहे. हे वाचताना जाणवतं की क्षणभंगूर गोष्टींमध्ये अडकून न राहता त्या पलीकडच्या शाश्वत सत्याकडे, आत्म्याकडे पाहण्याची दृष्टी विकसित करण्यावर किती भर दिलाय त्यांनी.
म्हणजे केवळ शारीरिक पातळीवर नाही तर मानसिक पातळीवर पण ही आसक्ती सोडण्याचा संदेश आहे.
हो.
आणि मानसिक पातळी म्हटलं की मग विचारांचं महत्त्व आलंच.
बरोबर.
विचारो का प्रचंड बल हा एक लेख आहे याच विषयावर.
यात आपल्या विचारांमध्ये किती प्रचंड शक्ती दडलेली आहे यावर प्रकाश टाकलाय.
हं हं
आपले विचार फक्त आपलं मन नाही, तर आपलं शरीर, आपलं आरोग्य आणि आपलं भविष्य कसं घडवू शकतात याचं अगदी सविस्तर वर्णन आहे.
हो.
सकारात्मक विचार कसे उपयोगी ठरतात आणि नकारात्मक विचार कसे त्रासदायक होतात हे अगदी सोप्या भाषेत समजावलंय.
हो, आणि हे फक्त असे वरवरचे सकारात्मक किंवा नकारात्मक विचार नाहीत. आत्मतिरस्कार का फल नावाचा एक छोटा पण महत्वाचा लेख आहे.
अच्छा.
तो स्वतःबद्दलचे जे नकारात्मक विचार असतात ना, त्यावर भाष्य करतो. म्हणजे स्वतःला कमी लेखणं, स्वतःचा तिरस्कार करणं हे केवळ दुःखद नाही, तर ते अक्षरशः विनाशकारी ठरू शकतं असं म्हटले त्यात. हे विचार आपल्यातली ऊर्जा कशी शोषून घेतात आणि आपल्या प्रगतीच्या मार्गात अडथळा कसे बनतात हे त्यात सांगितलंय.
बरोबर.
म्हणजे 1941 साली सुद्धा मानसिक आरोग्याचा आणि स्वप्रतिमेचा इतका सखोल विचार केलेला पाहून खरंच आश्चर्य वाटतं.
खरंय. विचारांच्या या शक्तीसोबतच शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी आणखी एका महत्त्वाच्या गोष्टीवर त्यांनी भर दिलाय.
कशावर?
तो म्हणजे आपला श्वास. पुरी सांस नावाच्या लेखात खोल आणि पूर्ण श्वास घेण्याचं महत्त्व सांगितलंय.
अच्छा, श्वास.
आपण अनेकदा किती वरवरचा श्वास घेतो, पण हा लेख सांगतो की पूर्ण श्वास घेणं म्हणजे फक्त हवा आत घेणं नाही, तर ती प्राणशक्ती शरीरात घेण्याची क्रिया आहे. योग्य श्वासानं फक्त शारीरिक आरोग्यच नाही, तर मानसिक शांती आणि स्थिरता पण मिळते.
हो.
आजकाल आपण ज्याला माइंडफुल ब्रीथिंग वगैरे म्हणतो ना, त्याचीच एक वेगळी पण खूप सखोल मांडणी इथे दिसते.
हो हो. बरोबर. प्राणशक्तीचं महत्त्व विचारांइतकंच किंवा कदाचित त्याहून जास्त मानलेलं दिसतंय यात.
हो.
म्हणजे आंतरिक शक्ती जागृत करण्यासाठी विचार आणि श्वास या दोन्हीवर काम करणं आवश्यक आहे, असा एकंदरीत सूर दिसतोय.
अगदी.
ही झाली आपली आंतरिक तयारी, पण त्याचबरोबर बाहेरच्या जगात वावरताना आपलं जीवन कसं असावं यावरही मार्गदर्शन आहेच.
हो ना, अगदी. जसं की कर्तव्य पालन नावाचा एक लेख आहे, त्यात इतकी साधी पण प्रभावी उदाहरणं दिली आहेत कर्तव्याचं महत्त्व पटवून देण्यासाठी.
हो का? काय उदाहरण आहेत?
सूर्य, तो न चुकता रोज उगवतो, आपलं प्रकाशाचं आणि उष्णतेचं काम करतो.
बरोबर.
पक्षी त्यांचं घरटे बांधतात, पिल्लांना वाढवतात. अगदी लहानशी मुंगीसुद्धा आपलं अन्न गोळा करण्याचं काम सतत करत राहते.
हं, हं.
म्हणजे निसर्गात प्रत्येकजण आपापलं कर्तव्य करतोय. तसंच माणसानेही आपलं जे काही कर्तव्य आहे, कुटुंबाप्रती, समाजाप्रती, स्वतःप्रती, ते निष्ठेनं आणि आनंदाने पार पाडलं पाहिजे.
हो.
तक्रार न करता, फळाची अपेक्षा न ठेवता काम करण्यावर भर आहे.
आणि याच कर्तव्य पालनाला एक वेगळा आयाम देणारा लेख म्हणजे पुरुषो पुरुषार्थ करो.
अच्छा.
पुरुषार्थ हा शब्द खूप व्यापक आहे खरं तर. त्याचा अर्थ फक्त शारीरिक कष्ट नाहीये, तर जीवनात एक ध्येय ठेवून योग्य दिशेनं जाणीवपूर्वक केलेले प्रयत्न, मग ते प्रयत्न भौतिक प्रगतीसाठी असोत, ज्ञान मिळवण्यासाठी असोत किंवा आध्यात्मिक उन्नतीसाठी.
बरोबर.
आळस झटकून उत्साहाने आणि धैर्याने आपलं ध्येय गाठण्यासाठी प्रयत्न करत राहण्याचं आवाहन आहे यात. ही एक प्रकारे निष्क्रियतेवरची टीकाच आहे.
बरोबर. कर्तव्य आणि पुरुषार्थ यांच्या जोडीला मग आध्यात्मिक साधनेचे मार्ग पण सांगितले आहेत.
हो.
यात प्रार्थनेवरचा एक लेख खूप म्हणजे खूप विचार करायला लावणारा आहे, प्रार्थना का गुह्य रहस्य. प्रार्थना म्हणजे काय याचं गूढ उलगडून दाखवण्याचा प्रयत्न केलाय त्यात. आपण सहसा प्रार्थना करतो म्हणजे काय करतो? देवाकडे काहीतरी मागतो.
हो, सुख, संपत्ती, यश.
अगदी. पण हा लेख सांगतो की खरी प्रार्थना ही याचना नाहीये, तर ती आत्मशुद्धीची प्रक्रिया आहे. ती परमात्म्याशी एक अनुसंधान साधण्याचा म्हणजे जोडले जाण्याचा मार्ग आहे. प्रार्थनेतून आपल्याला बाहेरच्या वस्तू मिळवत न मिळवत, पण आंतरिक बळ नक्की मिळतं असं म्हटलंय.
आणि यात स्वार्थी आणि निस्वार्थी प्रार्थनेतला फरक खूप छान स्पष्ट केलाय.
कसा?
जेव्हा आपण फक्त स्वतःसाठी किंवा भौतिक गोष्टींसाठी प्रार्थना करतो तेव्हा ती झाली स्वार्थी प्रार्थना. पण जेव्हा आपण सगळ्यांच्या कल्याणासाठी किंवा ईश्वराच्या इच्छेनुसार घडावं म्हणून प्रार्थना करतो तेव्हा ती निस्वार्थी प्रार्थना होते.
बरोबर.
आणि अशी निस्वार्थ प्रार्थना जास्त प्रभावी असते आणि ती आपल्याला अहंकारापासून दूर नेते असे या लेखात म्हटलंय. प्रार्थनेकडे बघण्याचा हा दृष्टिकोन खरंच खूप वेगळा आणि सखोल आहे.
हो ना. प्रार्थनेसोबतच जप योग या लेखात नामस्मरणाचं किंवा मंत्रजपाचं महत्त्व सांगितलंय. सतत एकाच नावाचा किंवा मंत्राचा जप केल्याने मन कसं एकाग्र होतं, विचारांची गर्दी कशी कमी होते आणि ईश्वराच्या जवळ जायचा मार्ग सोपा होतो याचं विवेचन आहे. ही सुद्धा एक प्रकारची मानसिक साधनाच झाली.
हो, आणि या सगळ्या साधनांचा पाया म्हणजे काय, तर भक्ती आणि शरणागती. की कर्तेपणाचा भाव सोडून सगळं काही ईश्वराला समर्पित केलं तर आपण कर्माच्या बंधनातून मुक्त होऊ शकतो.
अच्छा.
ही शरणागतीची भावना खरी मानसिक शांतता देऊ शकते.
हे झालं सगळं वैयक्तिक साधना आणि आध्यात्मिक उन्नतीबद्दल. पण या अंकात तत्कालीन समाजाचं प्रतिबिंब आणि सामाजिक मूल्यांवरचं चिंतन पण दिसतंय.
हो, नक्कीच. धर्म की रक्षा करो हा लेख वाचताना जाणवतं की 1941 साली सुद्धा समाजात जी मूल्य ढासळत होती त्याबद्दल चिंता व्यक्त केली जात होती.
काय चिंता होत्या त्या?
वाढता भौतिकवाद, लोकांमध्ये वाढत असलेले मतभेद, पाश्चात्य संस्कृतीचं अंधानुकरण या गोष्टी धर्माच्या मूळ तत्वांसाठी धोकादायक आहेत असं यात म्हटलं आहे. धर्माचं रक्षण म्हणजे नुसतं कर्मकांड नाही, तर सत्य, अहिंसा, सदाचार यांसारख्या शाश्वत मूल्यांचं रक्षण करणं आणि समाजात एकता टिकवून ठेवणं यावर भर आहे.
हे खरंच महत्वाचं आहे.
समाज आणि व्यक्ती हे काही वेगळे नाहीत.
बरोबर.
याच अनुषंगाने तुच्छ स्वार्थों को छोडिये हा लेख प्रसिद्ध लेखक जेम्स ॲलन यांच्या विचारांवर आधारित आहे. यात सांगितलं आहे की फक्त स्वतःचा संकुचित विचार करणं म्हणजे तुच्छ स्वार्थ हे केवळ समाजासाठीच नाही, तर स्वतःच्या प्रगतीसाठी पण हानिकारक आहे. जेव्हा आपण आपला स्वार्थ बाजूला ठेवून इतरांचा, समाजाचा विचार करतो, तेव्हाच खरी उन्नती होते. वैयक्तिक आणि सामूहिक कल्याण हे एकमेकांशी जोडलेलं आहे, हा विचार यात मांडलाय.
याचबरोबर पवित्रता या लहानशा लेखात एक खूप मोठा विचार दिला आहे.
काय?
पवित्रता म्हणजे फक्त शारीरिक स्वच्छता नाही, तर आपले विचार म्हणजे मानसिक पवित्रता, आपली वाणी म्हणजे वाचिक पवित्रता आणि आपली कर्म म्हणजे कायिक पवित्रता.
हो हो
या तिन्ही पातळ्यांवर शुद्धता असणं गरजेचं आहे. मनात वाईट विचार नसणं, तोंडून कटू किंवा सत्य न बोलणं आणि वाईट कर्म न करणं ही खरी पवित्रता आहे.
अगदी. आणि या सगळ्या मूल्यांच्या जोडीला वेळेचं महत्त्व पण सांगितले. समय का मूल्य हा लेख आठवण करून देतो की गेलेली वेळ परत येत नाही. त्यामुळे प्रत्येक क्षणाचा सदुपयोग करायला हवा. आळसात किंवा निरर्थक गोष्टींमध्ये वेळ वाया घालू नये.
आणि मानव पर शैतान की छाया हा लेख थोडा वेगळा वाटला मला.
कसा?
त्यात माणसाच्या मनात लपलेल्या ज्या नकारात्मक प्रवृत्ती आहेत ना, लोभ, मोह, क्रोध, मत्सर, यांना शैतान की छाया म्हणजे सैतानाची सावली म्हटलं आहे. या सावल्यांपासून स्वतःला कसं वाचवायचं यावर चिंतन आहे. हे लेख वाचताना जाणवतं की मानवी स्वभावाचा किती बारकाईने विचार केलाय त्यांनी.
खरंय. इतके सगळे गंभीर विषय हाताळताना जीवनातला आनंद कसा टिकून ठेवावा याबद्दल पण मार्गदर्शन आहे.
हो, ते महत्वाचं आहे.
प्रसन्न रहने के उपाय हा लेख म्हणजे आनंदी जीवनाची गुरुकिल्लीच सांगतो जणू. अच्छा.
यात म्हटलंय की आनंद ही काही बाहेरून मिळवायची वस्तू नाहीये, तर ती आपली आंतरिक स्थिती आहे. परिस्थिती कशीही असो, आपण सकारात्मक दृष्टिकोन ठेवला, छोट्या छोट्या गोष्टीत समाधान मानलं, इतरांना माफ करायला शिकलो आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ईश्वरावर अढळ श्रद्धा ठेवली, तर आपण नेहमी आनंदी राहू शकतो.
आणि या लेखात काही खूप छान सकारात्मक स्वयंसूचना म्हणजे ॲफर्मेशन्स दिल्या आहेत, ज्या आजही तितक्याच प्रभावी वाटतात.
उदाहरणार्थ?
जसं की माझी आत्मा आनंद, आरोग्य आणि ऐश्वर्य स्वरूप आहे, किंवा माझ्या मनात चिंता, दुःख, शोक इत्यादी शत्रूंसाठी अजिबात स्थान नाही. आणि मी आनंदमय आहे आणि प्रत्येक परिस्थितीत आनंद प्राप्त करतो. अशा प्रकारची वाक्य स्वतःच्या मनाला सतत सांगत राहिल्याने ती हळूहळू आपल्या मानसिकतेचा भाग बनतात आणि सकारात्मक बदल घडून आणतात, असा विश्वास या लेखातून मिळतो.
म्हणजे आजच्या पॉझिटिव्ह सायकॉलॉजीचा पायाच जणू.
अगदी. तर अखंड ज्योतीच्या एप्रिल 1941च्या या अंकातून आपण काही निवडक विचारांचा मागोवा घेतला.
यातून एक गोष्ट तर स्पष्ट होते की यात फक्त कोरडं तत्वज्ञान नाहीये, तर ते जगण्यात कसं आणायचं याचं व्यावहारिक मार्गदर्शन पण आहे.
नाही,
आत्मा आणि शरीर, विचार आणि श्वास, कर्तव्य आणि पुरुषार्थ, भक्ती आणि शरणागती, वैयक्तिक साधना आणि सामाजिक जबाबदारी, या सगळ्यांचा एक सुंदर मिलाप दिसतो या अंकात.
अगदी. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे 1941 साली लिहिलेले हे विचार आज इतक्या वर्षानंतरही कालबाह्य वाटत नाहीत.
बरोबर.
उलट आजच्या धावपळीच्या, ताणतणावाच्या आणि अनेकदा दिशाहीन वाटणाऱ्या जगात हे विचार जास्तच महत्वाचे आणि समर्पक वाटतात मला.
हो.
निस्वार्थ कर्म, अलिप्तता, सकारात्मक विचारांची शक्ती, प्रार्थनेतून मिळणारं आंतरिक बळ, वेळेचं महत्त्व, साधेपणातला आनंद, ही मूल्य कोणत्याही काळात कोणत्याही माणसासाठी मार्गदर्शक ठरू शकतील.
निश्चितच. आजच्या या चर्चेतून आपल्या श्रोत्यांना या जुन्या पण मौल्यवान अंकातील ज्ञानाची एक चांगली झलक मिळाली असेल आणि त्यावर विचार करण्याची नवी दिशा मिळाली असेल अशी आशा करूया.
आणि जाता जाता एक विचार येतोय मनात. 1941चा हा अंक व्यक्तीला आंतरिक शांतता आणि बाहेरच्या जगातली कर्तव्य यांचा समतोल साधायला शिकवतोय.
हो.
आजच्या जगात आपण अनेकदा पाहतो की बाह्य यश मिळवण्याच्या नादात आंतरिक शांतता हरवून जाते किंवा कधीकधी आंतरिक साधनेत रमून माणूस जगापासून तुटतो.
खरंय.
हा जो 80 वर्षांपूर्वीचा समतोल साधण्याचा दृष्टिकोन आहे, तो आजच्या काळात लागू करताना आपल्यासमोर काय आव्हानं आहेत आणि त्यातून आपण काय शिकू शकतो, हा प्रश्न नक्कीच विचार करण्यासारखा आहे.